नमस्कार बालमित्र हो, आज आपण डॉक्टर अब्दुल कलाम यांचे विचार पाहणार आहोत. तरुणांचे प्रज्वलित झालेले मन हा सर्वात शक्तिशाली स्रोत आहे. पृथ्वीवर, पृथ्वीच्या वर, अंतराळात आणि पृथ्वीच्या आतही. निसर्गावर प्रेम करत राहा आणि त्यांनी जे इतके काही दिले आहे त्याची जाणीव ठेवा. संकुचित ध्येय बाळगू नका. महान विचारदृष्टी समोर ठेवून परिश्रम केले तर आपला देश निश्चितपणे विकसित राष्ट्र बनेल. स्वप्न पहा, त्या दिशेने विचार करा व ती कृतीने सत्यात उतरवा. धैर्यवान आणि शहाणे लोक इतिहास घडवतात. धैर्य हे उपजत असते, तर शहाणपण अनुभवाने येते. संकल्प देशाची उन्नती करतो. स्पर्धा असेल तर देशाचा आर्थिक विकास होतो. ज्ञान असेल तर स्पर्धा करणे शक्य होते. देण्याने तुम्हाला आनंद मिळेल. खरा आनंद परिश्रमात आहे, आळसात नव्हे. समस्यांविरुद्धच्या लढाईत नेते व्हा. समस्यांवर कुरघोडी करा, त्यांचा पराभव करा आणि यशस्वी व्हा. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.